सगळ्यांना नमस्कार. मी रोहित गजेवार. मी प्रॉपर मूळचा नांदेडचाच आहे. मागील 7-8 वर्षापासून फोटोग्राफी करतो. अपडाऊन आले त्याच्यामध्ये, बऱ्याच वेळेस केलो, नाही केलो. आता इथे नवीन अपडेट शिकण्यासाठी सुर्वे सरांचे बॅनर, सुर्वे सर भरपूर वर्षांपासून वर्कशॉप वगैरे घेतात नांदेडला. तरी दरवेळेस तर योग कधी लागला नाही. दरवेळेस पासून असं भरपूर वेळेस विचार केला, इथे यावं, वर्कशॉप करावं, काही अपडेट आणावं. पण यावेळेस योग लागला, इथे आलो. सुर्वे सरांच्या थ्रू प्रीतम सर यांनी आम्हाला ॲडॉब प्रो या सॉफ्टवेअर विषयी व्हिडिओ एडिटसाठी सांगितलंय. त्या पहिले आपण भरपूर मोबाईलवर वगैरे काही एडिटिंग वगैरे करायला ट्राय केला असेल, कधी सॉफ्टवेअर घेतला, ॲडॉब प्रो सुद्धा कधी इन्स्टॉल करून बघितला, पण ते एवढं डिटेलिंग होतं की ते आपल्याला डोक्याच्या वर जात होतं, म्हणून माणूस कधी बघत होता आणि करायचा विचार पण करू नये. पण इथं गेल्या 5-6 दिवसामध्ये, 10 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये 4-5 दिवस आउटडोअर वगैरे शूट वगैरे झाल्यानंतर 4 ते 5 दिवसाच्या कालावधीत एवढं मोठं व्हर्जन शिकवणं एवढ्या सोप्या भाषेत आणि शिकवून त्याला प्रॅक्टिकलमध्ये आपल्याकडून करून घेणं, आज सगळ्यांनीच ती प्रॅक्टिसमध्ये करून बघितले, सगळ्यांना बऱ्यापैकी जमलं, कोणाला कमी जास्त कसे असेल, पण आम्हालाही काही ना काही कुठेतरी सरांमुळे हे सगळं जमलं. आज आपण एखादं सॉन्ग एडिट करू शकतो, प्री वेडिंगचा असू द्या, पोस्ट वेडिंग कोणते असू द्या, एडिट करू शकतो बऱ्यापैकी. आता बाकी सरांनी भरपूर डेटा वगैरे प्रोव्हाइड केला, पुढे चलून ते आपण आपल्या बेसिसवर आहे. सरांनी 5 दिवसात एवढं शिकवलं, अजून 5-50 दिवस आपण जर त्याच्यावर हार्डवर्क केलं तर पुढे चलून आपण अजून परफेक्ट होऊ शकता. आलो तेव्हा तर आपण ह्या फील्ड मधलं म्हणजे एडिटिंग मधलं काहीच माहिती नव्हतं मुळात, पण सरांथ्रू आपल्याला एवढं नॉलेज भेटलं. आता आपल्याला प्रॅक्टिस करून अजून वाढवायचं आहे त्याच्यात. सरांनी भरपूर डाटा प्रोव्हाइड केला, त्याच्याबद्दल सरांचे आभार. आणि सुर्वे सरांनी एवढं वर्कशॉप वगैरे घ्यायले, हे पुढे सर असंच घेऊन आम्हाला असंच चान्स द्यावं नवीन नवीन गोष्टी शिकवायला. आज समजा सिनेमॅटिकचा 1 पॉईंट घेतला, 2.0 सेकंड बॅच चालू आहे. यानंतर एडिटिंगच्या फील्डमध्ये सिनेमॅटिकच्या, तसंच काही जण असतात त्यांना फोटोग्राफी माहित असते, ह्या वेगवेगळ्या सरांनी बॅचेस घ्यावं कंटिन्यू मध्ये, चांगले मेंटॉर आणावं प्रीतम सरांसारखे, जे ज्या गोष्टीमध्ये परफेक्ट आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथं आल्यानंतर आपली एकमेकांना ओळख नव्हती, पण एक परिवार हा सुरुवातीला सांगितल्या पद्धतीनं एक हब म्हणजे परिवार आहे. इथून गेल्यानं सगळे एकमेकांच्या टचमध्ये राहा. सर जसं सांगितले, काम द्या, काम घ्या, काम शिका, कमवा, तर त्या पद्धतीनं मिळून मिसळून राहा सगळे. आणि ज्ञान जे असते ते दान करायचं असते सगळ्यांनी. आणि मन मोठ्याने जे हिंमत करून सर असं फ्री ऑफ कॉस्ट मध्ये हर एक गोष्टी, जे गोष्टी आपल्याला लागतात ते सगळे देणं देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. काही गोष्टी अडचणी आल्या, सरांना मागितलं तर सर द्यायला तयार आहे. सरांजवळ जे डेटा आहे, सर असं विचार करत नाही, एकदम फ्रँकली द्यायलेत आपल्याला सगळ्यांना. तर ते आपण सगळे यूज करावं. आणि सरांनी आम्हाला जेवढं काही शिकवलं त्याबद्दल सरांचे, प्रीतम सरांचे आणि सुर्वे सरांचे आभार मानतो. आणि बस एवढं बोलून.